ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्याशिवाय मोहन भागवत यांना सुद्धा पकडून आना, उचलून आना असा आदेश होता, जो की भयानक आणि खोट्या कारवाईचा निरपराध निरपराध व्यक्तीला उचलून आणण्याचं काम सांगितलं होतं, ते माझ्या हातनं झालं नाही. परंतु मी तर जे काय निर्दोष झाले आता हे, तर मला आनंद आहे त्याच्याविषयी, कुठंतरी न्याय झाला. न्याय रिव्हॉल्वर मला 10 मर्डर करायचा अधिकार आहे, मग मी ATSमध्ये आहे, अशी काल्पनिक कथा रचली. आता हे पूर्वी असं होतं, अशीच ह्यांनी त्या रामजी कलसंग्रा पाटीदार यांचा, त्या संदीप डांगे यांचा खून केला आहे, त्यांना वाचवण्यासाठी मला बोलवलं आहे न सांगता, आणि मला जेलने घाता हे कसं आहे हो, हे सांगा. मला आदेशच होता हो, मला परमवीर सिंगचा आदेश होता, त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा पण आदेश होता, उचलून आणा.
कोणाचा? अटक करा का उचला? अटक नाही.
थोडा पार्ट आहे, थोडा छोटासा पार्ट आहे माझ्याकडे. जे फरारी आरोपी होते त्यांना पकडण्याचं मला काम देण्यात आलं होतं, त्यांच्या बाबतीत मला आदेश होते. त्याशिवाय मोहन भागवत यांना सुद्धा पकडून आना, उचलून आना असा आदेश होता, जो की भयानक आणि खोट्या कारवाईचा निरपराध निरपराध व्यक्तीला उचलून आणण्याचं काम सांगितलं होतं, ते माझ्या हातनं झालं नाही. परंतु मी नागपूर, इंदोर, मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी, त्याच्यानंतर अजमेर, कर्नाटकामध्ये गोकाक, बेळगाव या ठिकाणी जाऊन तपास केला. हे लक्षात आलं त्यांच्या की हा एक काम करणार नाही आणि केलेलं काम हे, सांगितलेलं काम हे भयानक आहे, म्हणून मला बदनाम करण्यासाठी आणि माझा आवाज बंद करण्यासाठी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि मला जेलमध्ये टाकण्यात आलं. परंतु मी जामिनावर येऊन जे काही मी तपास केला आहे ते संपूर्ण तपास मी माननीय कोर्टासमोर ठेवला आणि मी निर्दोष सुटलो. ही गोष्ट हे 10-15 वर्षापूर्वीची आहे, आजची नाही आहे. 10-15 वर्षापूर्वीच मी एक गोष्ट सांगितलेली आहे, आज सांगितलेलं नाही. आता हे निर्दोष सुटल्यानंतर तुम्ही विचारताय तर मग हे सांगणं भाग आहे. तर जे काय निर्दोष झाले आता हे, तर मला आनंद आहे त्याच्याविषयी, कुठंतरी न्याय झाला, न्याय झाला आणि सगळ्या गोष्टी माननीय न्यायालयाने आत्ताच्या ज्या निकाल दिला त्या न्यायालयाने दिल्याच असतील. मी अजून का वर्डिक्ट बघितलेलं नाही, तो जजमेंट मला अजून मिळाला नाही. मी बघतोय, माझ्या वकिलांनाही सांगितलं आहे, मी बडंगे वकील आहेत माझे, त्यांना सांगितलं आहे की ते वर्डिक्ट आल्यानंतर ते सगळा खुलासा होईलच त्याच्यामध्ये.
तुमच्यावर काय आरोप झाला होता आणि तुम्ही त्याला कसे लढलात?
मी ATSचा रिव्हॉल्वर, मला 10 मर्डर करायचा अधिकार आहे, मी ATSमध्ये आहे, अशी काल्पनिक कथा रचली.
हं.
आता हे पूर्वी असं होतं, अशीच वर्डिंग आहे त्याच्यामध्ये, मला 10 मर्डर करायचा तुला अधिकार आहे, तुला मी खलास करतो, असं एका अतिरेक्याला मी धमकी दिली म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ते पूर्वी असं म्हणत होते, मी नोकरी करताना हे वर्डिंग आलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, मिलिटरीमध्ये असलेला माणूस असा म्हणतो की मला 10 मर्डर केलं तरी काय होत नाही. तसंच वर्डिंग आता हे मी 30, 35, 40 वर्ष नोकरी केलेला माणूस असले वर्डिंग काय वापरणार आहे?
हं.
असले वर्डिंग वापरून माझ्यावर गुन्हा दाखल झाला होता, जे ते नाही पटणारी, न पटणारी गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्यांनी त्या रामजी कलसंग्रा पाटीदार यांचा, त्या संदीप डांगे यांचा खून केला आहे, त्यांना वाचवण्यासाठी मला बोलवलं आहे न सांगता, आणि मला जेल में घाता, हे कसं आहे हो, हे सांगा मला तुम्ही, हे कसं पटणारी गोष्ट आहे? मी छाती ठोकपणे सांगायला आलो आहे की त्यांचा मर्डर झाला आहे म्हणून, काय तर असेल म्हणून सांगायलो आहे ना, काय तर माहिती असेल म्हणून सांगायलो आहे ना.
हं. हं.
तर अशा प्रकारे माझ्यावर अन्याय झाला आणि माझ्या हातून अघट म्हणजे वाईट घटना घडलेली नाही. जर मी काय आणलो असतो माननीय सरसंचालकांना, तर आज माझी हालत फार वाईट झाली असती, बिकट झाली असती. कारण एवढा मोठा महापाप माझ्या हातून होऊन हे मला आत घातलेलं चालेल, परंतु तेवढा मोठा महापाप मी करणार नव्हतो आणि केला नाही. त्याचा भोग भोगलाय मी. आज बी मी संकटातच असल्यासारखं आहे, पण आनंद झाला आहे मला, बरं वाटतंय.
सरसंघचालक मोहन भागवतांना उचला असं तुम्हाला कुणी सांगितलं होतं आणि त्यावर तुम्ही काय केलं?
सांगितलं ना तुम्हाला, सांगितलं, मला आदेशच होता हो, मला परमवीर सिंगचा आदेश होता, त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा पण आदेश होता,
हं. कुणाचा आदेश?
अटक करा का उचला?
उचलून आणा.
अटक नाही.
अटक नाही, अटक असते तर मला मग त्यांनी बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं.
उचलून आणा हा आदेश होता आणि माझ्याकडे हे गोपनीय आहेत, हे गोपनीय आदेश आहेत माझ्याकडे,
त्यावेळेस
कागदपत्र.
आहेत माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत, ते मी पेश केले, ॲफिडेविट सुद्धा दिला मी, 313चा जबाब सुद्धा दिला त्याच्यावर.
त्याच दरम्यान एक हिंदू दहशतवाद हा शब्द प्रचलित झाला होता.
भगवा आतंकवाद्याचा.
तो राजकारणातून झाला होता, राजकीय लोकांचा, त्यांचा माझा काय सामना झालेला नाही, त्यांचा आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा झाला असेल.
भगवा आतंकवाद.
वरिष्ठ अधिकारी म्हणजे परमवीर सिंग आणि त्यांच्या वरचे अधिकारी यांच्याशी ते झालं असेल, त्यांना दबाव असेल, त्यांनी मला सांगितलेलं काम आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं काम आहे.
ओके.
ओके.